नमस्कार. तुम्ही Marketing Pro या ॲपच्या माध्यमातून तुमच्या बिझनेसचं मार्केटिंग सेटअप अगदी मोफत कशा प्रकारे करू शकता हे आपण पाहत आहोत. Marketing Pro हे ॲप ओपन केल्यानंतर तुम्हाला या प्रकारचा डॅशबोर्ड दिसेल. या ॲपचा वापर करून तुम्ही तुम्हाला येणाऱ्या व जाणाऱ्या कॉलनंतर ॲटो WhatsApp व टेक्स्ट मेसेजेस पाठवू शकता. या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे की या आठवड्यामध्ये तुमच्या मोबाईलमधून एकूण किती WhatsApp message गेलेले आहेत किंवा एकूण किती टेक्स्ट मेसेजेस सेंड झालेले आहेत. याप्रमाणे तुम्हाला हा स्टॅटिस्टिक रिपोर्ट सुद्धा दिसेल. मेसेज सेट करत असताना जर तुम्हाला WhatsApp messages set करायचे आहेत तर सेटिंग या बटनच्या साईडला मेसेज हे बटन आहे. या ठिकाणी तुम्ही तुमचा मेसेज पेस्ट करू शकता किंवा टाईप करू शकता. तुम्हाला मीडिया अटॅचमेंट करायचं असेल तर अटॅच मीडियावरती क्लिक करून तुम्ही P D F file, video किंवा इमेज स्वरूपातील मीडियासुद्धा सिलेक्ट करू शकता. टेक्स्ट मेसेजमध्ये तुम्हाला टेक्स्ट मेसेजसुद्धा वेगळा पेस्ट करता येईल आणि WhatsApp मेसेजसुद्धा वेगळा पेस्ट करता येईल. त्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट या बटनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला मिस्ड कॉल टेम्पलेटसुद्धा सेट करता येईल. म्हणजेच इन्कमिंग आउटगोईंग मेसेजसाठी वेगळे टेम्पलेट आणि मिस कॉलसाठी वेगळे टेम्पलेट असे टेम्पलेट्स तुम्ही इथं सेट करू शकता आणि हे टेम्पलेट तुम्ही सेव्ह करू शकता. या प्रकारे तुम्ही तुमचा मेसेज इथं सेट करू शकता. त्यानंतर सेटिंग बटनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं मेसेज सेटिंग ऑप्शन दिसेल. समजा तुमच्या मोबाईलमध्ये दोन प्रकारचे WhatsApp आहेत, एक रेग्युलर WhatsApp आणि WhatsApp business. तर तुम्ही कोणत्या नंबरवरून किंवा कोणत्या WhatsAppवरून मेसेजेस जावेत हे देखील सेट करू शकता. किंवा दोन सिम कार्ड असतील तर तुमच्या मोबाईलमधून कोणत्या सिम कार्डवरून टेक्स्ट मेसेज सेंड झाले पाहिजेत हे देखील तुम्ही सेट करू शकता. एस एम एस सेटिंगमध्ये तुम्ही टेक्स्ट मेसेज ऑन किंवा ऑफ करू शकता किंवा WhatsApp setting सुद्धा ऑन किंवा ऑफ करू शकता. सेट मेसेज इंटरवल या ऑप्शनमध्ये तुम्हाला तुमचा WhatsApp किंवा टेक्स्ट मेसेज प्रत्येक वेळचा जो मेसेज आहे तो किती दिवसानंतर जावा हा ऑप्शन तुम्ही सेट करू शकता. म्हणजेच आज गेल्यानंतर त्याच व्यक्तीला पुढचा मेसेज किती दिवसानंतर जावा हे सेटिंग तुम्ही इथं दिवसांची काउंटिंग सेट करून करू शकता. म्हणजे मला जर वाटत असेल की माझ्या नंबरवरून प्रत्येक व्यक्तीला प्रत्येक चार दिवसानंतर मेसेज जावा तर तुम्ही इथं चार दिवस सेट करा तर इंटरवल चार सेट होईल. मला प्रत्येक वेळी मेसेज सेट करायचा असेल तर झिरो सेट करून मी सेव्ह सेटिंगवरती क्लिक करेन. तर या प्रकारे मी इथं मेसेजिंग सेटिंग करतोय. आता आपण बघूयात की एखाद्या डायल केलेल्या नंबरला मेसेज कशा प्रकारे जातो. तर मी काय करतोय, सिम्पल माझं डायल पॅड ओपन करतोय.
या ठिकाणी मी एक नंबर डायल करत आहे, तर तुम्ही बघू शकता डायल केलेल्या नंबरला.
तर ॲटोमॅटिक माझं ॲपनं काय केलेलं आहे, ॲटोमॅटिक माझं ॲप WhatsAppवरती गेलेलं आहे आणि या ठिकाणी या नंबरला WhatsApp message share झालेले आहे. या प्रकारे आपण ॲटो WhatsApp मेसेजसुद्धा सेट करू शकतो. त्यानंतर आपण बघू शकतो की जो कॉल झालेला नंबर आहे त्या नंबरला ॲटोमॅटिक टेक्स्ट मेसेज देखील सेंड झालेले आहे. या प्रकारे टेक्स्ट मेसेज देखील इथं सेंड झालेला दिसेल तुम्हाला. त्यानंतर या ठिकाणी तुम्ही मॅनेज लीड्स या ऑप्शनचा वापर करून तुमच्या बिझनेसच्या लीड्स मॅनेज करू शकता. म्हणजेच एखाद्या नवीन नंबरवरून तुम्हाला कॉल आला किंवा नवीन नंबरला तुम्ही कॉल केला तर तो नंबर कोणत्या कारणासाठी आला होता किंवा कोणत्या प्रकारातील लीड आहे या प्रकारचा ऑप्शन तुम्ही इथे सेट करू शकता. व्ह्यू डॅशबोर्डवरती आल्यानंतर या ठिकाणी मी बघू शकतो की प्लसवरती क्लिक केल्यानंतर, अ, माझ्या व्यवसायामधील ह्या सगळ्या कॅटेगरीज आहेत. तर यामध्ये मी software development, app development, school software, website development अशा कॅटेगरीज ओपन करून ठेवलेल्या आहेत. तर ज्यावेळी मला कॉल येईल आणि मी, अ, लीड डॅशबोर्ड ऑफचा ऑन केला असेल त्यावेळी, अ, प्रत्येक वेळी माझा जो डॅशबोर्ड आहे तो ऑटोमॅटिक रन झालेला दिसेल. तर मी आता एक कॉल करतो इथं. जर हा नंबर समजा माझा न्यू असेल किंवा न सेव्ह केलेला असेल तर या ठिकाणी मी बिझनेस कॅटेगरीमध्ये ॲप डेव्हलपमेंट सेट करतोय आणि या ठिकाणी मी फॉलोअपला मेसेज सेट करतोय आणि या ठिकाणी सेट रिमाइंडर डेटमध्ये मला या व्यक्तीला रिमाइंडर कधी पाठवायचा हे सेट करू शकतो आणि मी सेव्ह करू शकतो. तर या ठिकाणी मी बघू शकतो की हा माझा मेसेज सेव्ह पण झाला आणि इथं मेसेज गेलेले पण त्या व्यक्तीला. तर मी ॲपमध्ये जाऊन ओपन केल्यानंतर इथं आपण बघू शकतो व्ह्यू डॅशबोर्डमध्ये आज ही मला लीड्स आजच्या डेटलाच मी याचा रिमाइंडर सेट केल्यामुळे या नंबरला आज ही लीड पडलेली आहे आणि यामध्ये मी कॉल किंवा व्हॉट्सअप करून त्या व्यक्तीला फॉलोअप घेऊ शकतो. तर इथं लीड डॅशबोर्डचा एक ऑप्शन दिलेला आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला कॉल स्टॅटिस्टिक नावाचा ऑप्शन दिसतोय. या ठिकाणी हे ॲप तुमच्या टेलिकॉलिंग डिपार्टमेंटला किंवा स्टाफला दिल्यानंतर त्यांच्या मोबाईलमधून किती कॉल्स झालेले आहेत किंवा टोटल कॉल किती ड्युरेशनमध्ये झाले आहेत, इन्कमिंग कॉल किती झाले आहेत, आउटगोईंग कॉल किती झालेले आहेत आणि यांचा स्टॅटिस्टिक पूर्ण रिपोर्ट दिसतो. यामध्ये तुम्हाला टोटल इन्कमिंग कॉल किती झाले, आउटगोईंग कॉल किती झाले, त्यानंतर मोस्ट डायल्ड कॉल किती आहेत, म्हणजे तुम्ही जास्तीत जास्त किती लोकांना कॉल केले आहेत किंवा कोणत्या व्यक्तीला जास्त कॉल झालेत किंवा मोस्ट इन्कमिंग कॉल कुठले झालेत, लॉंगेस्ट कॉल म्हणजे जास्त वेळ कोणत्या क्लायंटबरोबर किंवा जास्त वेळ कोणत्या नंबरवरती बोललेलं आहे, हे सगळं तुम्हाला यामध्ये सेव्ह झालेलं दिसून येईल. या प्रकारे तुम्ही कॉल स्टॅटिस्टिक रिपोर्ट पण बघू शकता. हा रिपोर्ट तुम्ही सिम वन, सिम टूचा किंवा पूर्ण वीकचा, मंथचा, इयरचा याप्रमाणे सुद्धा आपण पाहू शकतो. यानंतर आपल्याला या ठिकाणी दिसते की वेबसाईट बिल्डर. आपण व्यवसायाची वेबसाईट, अ, ह्या ॲपच्या माध्यमातून बनवू शकतो. व्यवसायाची वेबसाईट बिल्ड करत असताना बिल्ड नाव या ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे. या ठिकाणी तुम्ही तुमच्या व्यवसायाचे नाव पेन्सिलच्या साहाय्याने एडिट करू शकता किंवा टाईप करू शकता. व्यवसायातील, अ, बिझनेसची इन्फॉर्मेशन देखील तुम्ही पेन्सिलच्या सिम्बॉलचा वापर करून इथं सेव्ह करू शकता. तुमच्या स्पेशालिटीज इथं तुम्ही सेव्ह करू शकता, अ, टाईप करून सुद्धा सबमिट करून सेव्ह करू शकता किंवा इथं तुम्हाला रेडीमेड स्पेशालिटी दिले आहेत त्यातून तुम्ही सिलेक्ट करून ॲडवरती क्लिक करू शकता, म्हणजे ह्या स्पेशालिटी तुमच्या बिझनेसच्या इथं ॲड झालेल्या दिसतील. त्यानंतर तुमच्या प्रोडक्ट अँड सर्व्हिसेस देखील तुम्ही ॲड करू शकता. प्लस साईनवरती क्लिक करून तुमच्या प्रोडक्टचा फोटो अपलोड करणे, नेम ॲड करणे, त्याचा प्राईस सेट करणे हा ऑप्शन या ठिकाणी दिलेला आहे. या प्रकारे तुम्ही इथं प्रोडक्टची इन्फॉर्मेशनसुद्धा सेव्ह करू शकता. आवर टीम्समध्ये तुमच्या बिझनेसची टीम इथं सेव्ह करू शकता तुम्ही. त्यानंतर फोटो गॅलरीमध्ये तुमच्या व्यवसायाचे काही फोटोज असतील तर फोटो गॅलरीमध्ये आपण फोटो गॅलरीसुद्धा सेव्ह करू शकतो.
तुमच्या वेबसाईटवरून येणाऱ्या ज्या एन्क्वायरीज असतात ह्या एन्क्वायरी तुम्हाला युजर एन्क्वायरीजमध्ये दिसतील. तर माझ्या वेबसाईटवरून एक एन्क्वायरी आलेली आहे मला, तर ती एन्क्वायरी कोणत्या तारखेला आहे आणि ते एन्क्वायरीमध्ये काय मेसेज आलेला आहे हा सुद्धा एन्क्वायरीमध्ये दिसतो. तर यामध्ये मध्येच तुम्हाला कॉन्टॅक्ट असमध्ये तुम्ही तुमच्या email address, WhatsApp number, phone number, address, Facebook पेजची लिंक, इंस्टाग्रामची पेजची लिंक किंवा यूट्यूबची लिंक ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही इथं सेट करू शकता. त्यानंतर तुम्ही इथंच अबाउट असमध्ये तुमच्या बिझनेसची अबाउट इन्फॉर्मेशनसुद्धा सेव्ह करू शकता. आणि हे सगळं सेव्ह केल्यानंतर तुम्ही बघू शकता की तुमची वेबसाईट कशी बिल्ड झालेली दिसेल. तर मी प्रिव्ह्यूवरती क्लिक केल्यानंतर माझी वेबसाईट या प्रकारे इथं बिल्ड झालेली दिसेल. पूर्ण मी ज्या ज्या स्पेसिफिकेशन इथं ॲड केले आहेत अबाउट असमध्ये किंवा माय प्रोडक्ट्समध्ये मी प्रोडक्ट ॲड केले होते. त्यानंतर इथंच मी या ठिकाणी मी आवर स्पेशालिटीजमध्ये काही स्पेशालिटीज ॲड केल्या होत्या, ह्या तुम्ही तुमच्या भाषेमध्ये किंवा तुमच्या लँग्वेजमध्ये इथं ॲड करू शकता. त्यानंतर इथं तुम्ही तुमच्या टीमची इन्फॉर्मेशन भरली होती तर टीमची इन्फॉर्मेशन पण भर दिसून येते. युजर एन्क्वायरी फॉर्म पण दिसतो. जर एखाद्या कस्टमरला तुमची एन्क्वायरी करायची आहे तर तुम्ही त्या कस्टमरचं नेम, मोबाईल नंबर वगैरे ते ॲड करू शकता. म्हणजे कस्टमर मोबाईल नंबर वगैरे भरून इथं एन्क्वायरी एंटर करतो आणि मी सबमिट करतो ही एन्क्वायरी. तर ही एन्क्वायरी सक्सेसफुल ह्या वेबसाईटवरून गेलेली आहे. तुम्हाला या ॲपच्या माध्यमातून साधारणतः एक दोन तीन चार पाच सहा सहा पेजेसची वेबसाईट बनवता येते. याच्यामध्ये वेबसाईटसाठी कोणताही एक्स्ट्रा खर्च नाही आहे. तुम्ही बघू शकता की तुम्ही जी ही वेबसाईट ओपन केले त्या वेबसाईटला तुम्ही शेअर देखील करू शकता. शेअरवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्या वेबसाईटची एक लिंक तयार झालेली दिसेल. ती लिंक जस्ट तुम्हाला ज्या व्यक्तीला शेअर करायचं आहे त्या व्यक्तीचा व्हॉट्सअप सिलेक्ट करा आणि तुम्ही शेअर करू शकता. तर ही वेबपेजची लिंक तुम्हाला इथं शेअर झालेली दिसेल. या ठिकाणी मी जस्ट आता एक एन्क्वायरी टाकली होती, ती एन्क्वायरी इथं बघू शकतो आपण की श्रीराम या नावाने एक एन्क्वायरी आलेली आहे आणि ही एन्क्वायरी इथं आपल्या इथं आलेली दिसते. तर या एन्क्वायरीप्रमाणे आपण त्या नंबरला किंवा त्या युजरला फोन कॉल्स वगैरे करू शकतो. तर याप्रमाणे तुम्ही तुमच्या वेबसाईटचा वापर देखील इथं करू शकता. त्यानंतर याच ॲपमध्ये तुम्हाला बिझनेस पोस्टर नावाचं पण फीचर दिलेलं आहे. बिझनेस पोस्टर या फीचरमध्ये तुम्हाला तुमच्या व्यवसायाच्या बिझनेसचे पोस्टर्स बनवता येतात. एक्सप्लोरर मोर या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं बऱ्याच प्रकारचे पोस्टर्स दिसतील. तर इथं या ठिकाणी पोस्टर्स मोटिवेशनल किंवा प्रेरणादायी सुविचार आहेत. तर प्रेरणादायी सुविचार तुम्ही सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमच्या नावाने प्रेरणादायी सुविचार दिसतोय. जर समजा तुम्हाला तुमच्या नावाच्या ऐवजी बिझनेस नेम हवा आहे तर इथं तुम्ही बिझनेस नेम पण एंटर करू शकता. तर मी बिझनेस नेम एंटर केलेलं आहे, सेव्ह केलेलं आहे. तर जे पोस्टर तुम्ही बनवता ते बिझनेस नेमने सुद्धा इथं ओपन झालेलं दिसतं. या ठिकाणी वेगवेगळ्या फ्रेम्स आहेत, तर त्या फ्रेम्स तुम्ही सिलेक्ट करू शकता आणि हा बॅनर तुम्ही इथून डाउनलोड करू शकता. तर या ठिकाणीच तुम्हाला महापुरुष विचारधाराचे पोस्टरसुद्धा बनवता येतील. समजा मला इथं हे पोस्टर हवं आहे तर मी सिलेक्ट करेन, डाउनलोडवरती क्लिक केल्यानंतर हे पोस्टर माझ्या गॅलरीमध्ये सेव्ह झाले दिसेल.
धार्मिक विचार, प्रेरणादायी सुविचार, महापुरुष विचारधारा, शुभ रात्री, शुभ सकाळ या प्रमाणाचे पोस्टर्स तुम्ही इथं क्रिएट करू शकता. बिझनेस पोस्टर्समध्ये पूर्ण सर्व बिझनेस कॅटेगरीचे पोस्टर्ससुद्धा रेडीमेड तुम्हाला मिळतील. समजा तुमचा अगरबत्तीचा व्यवसाय आहे किंवा आय ऑप्टिकल्सचा व्यवसाय आहे किंवा तुम्ही या पूर्ण कॅटेगरीमधून कोणताही जर तुमचा व्यवसाय असेल तर सर्व प्रकारच्या व्यवसायाचे पोस्टर्स इथं तुम्हाला रेडीमेड तयार दिसतील. तर त्यापैकी तुम्ही कोणताही पोस्टर इथं सिलेक्ट करू शकता. तर बऱ्याच कॅटेगरीचे पोस्टर्स आहेत. समजा तुमचं किराणा दुकान आहे तर मी किराणा दुकान सिलेक्ट केल्यानंतर मला या ठिकाणी किराणा दुकानाचे रेडीमेड पोस्टर्स दिसत आहेत. तर या पोस्टर्समधून मी माझ्या बिझनेसला हवं ते पोस्टर मी सिलेक्ट करू शकतो आणि इथं फ्रेमचा वापर करून हे पोस्टर मी इथं डाउनलोड करू शकतो. या प्रकारे बिझनेस पोस्टर्ससुद्धा इथं तयार झाले दिसतील. तर बिझनेस पोस्टर्समध्ये तुम्हाला बिझनेसचं नाव परत चेंज करायचं ते देखील तुम्ही इथून तयार चेंज करू शकता. या प्रकारे बिझनेसचे असे बऱ्याच कॅटेगरीज आहेत, तर याप्रमाणे तुम्ही बिझनेस पोस्टर्स देखील बनवू शकता. याच ॲपमध्ये एक एक्स्ट्रा ऑर्डिनरी फीचर तुम्हाला दिलेलं आहे, व्हॉट्सअप स्टेटस बूस्टर. तर ह्या फीचरचा वापर करून आपण स्टेटस बूस्टर जर ऑन ठेवला तर तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह नसणारे नंबर देखील ॲटोमॅटिक सेव्ह व्हायला सुरुवात होईल, जेणेकरून तुम्ही ज्यावेळी व्हॉट्सअप स्टेटस सेट करता किंवा तुम्ही तुमच्या व्हॉट्सअपवरती स्टेटस ठेवता त्यावेळी ह्या स्टेटस बूस्टरमधून ज्या नंबर जे नंबर तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह झालेले आहेत हे नंबर या नंबरना ॲटोमॅटिक तुमचा व्हॉट्सअप स्टेटस दिसायला सुरुवात होईल. या प्रकारे हे बिझनेस ॲप तुम्हाला तुमच्या कामाचं आहे, तुमच्या उपयोगी ठरेल. जर तुम्हाला हे ॲप हवं असेल तर आमच्या सेल्स टीमला संपर्क करून तुम्ही हे ॲप खरेदी करू शकता. धन्यवाद.